नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्रीनं नुकतंच लग्न केलं असून तिचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली तर काहींनी साखरपुडा केला. अशातच स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्रीनं नुकतंच लग्नगाठ बांधली असून त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू फेम अमृता माळवदकरने नुकतंच लग्न केलं. अमृताने महाराष्ट्राची हास्यजत्राचा लेखक विनायक पुरुषोत्तमसोबत लग्नगाठ बांधली. विनायक आणि अमृता अनेक वर्षांपासून एकमेकांना डेट करत होते आणि एकमेकांसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करायचे. आता अमृता आणि विनायक यांच्या लग्नाचे फोटो त्यांच्या मित्रांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत.